ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवाजीनगर पोलिसांकडून रेणुका माता मंदिरातील चोरीचा छडा, दोघा चोरट्यांना अटक. इचलकरंजी येथील पंचगंगा नदी काठावरील श्री रेणुका माता मंदिरात झालेल्या चोरीचा तपास शिवाजीनगर पोलिसांनी लावण्यात यश मिळवलं आहे. या प्रकरणी रमेश दादू टोनपे वयवर्ष वीस, राहणार माळभाग शिरदवाड आणि श्रेयस दीपक पोळ वयवर्ष तेवीस, राहणार अष्टविनायक कॉलनी शेळकेमळा इचलकरंजी या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
रविवार रात्री ते सोमवारी पहाटेच्या दरम्यान नदीकाठावरील रेणुका मंदिराचा दरवाजा तोडून चोरट्यांनी देणगी पेटीतील चार हजार रुपये रोख व पंधरा हजार रुपये किमतीचा डीव्हीआर लंपास केला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपास सुरू केला होता. बातमीदाराने दिलेल्या बातमीनुसार टोनपे आणि पोळ या दोघांनी सदर चोरी केली असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. दोघांनीही चोरीची कबुली दिली. त्यांच्याकडून लंपास केलेला मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल हस्तगत केली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, उपनिरीक्षक उर्मिला खोत, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, गजानन बरगाले, पवन गुरव, सद्दाम सनदी, शिरीष कांबळे, प्रमोद चव्हाण, अरविंद माने यांच्या पथकाने केली. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.